हाय, आज आहे घटस्थापना. सकाळचं टायमिंग एक आहे, नंतर बारा नंतरचं आहे, म्हणजे बाराच्या आधीचं आहे. तर आज आपण सकाळचं बघूया. आधी मी सगळे देव काढून धुते वगैरे, कारण नंतर देव वगैरे हलवायचे नाही आहे. आधी देव धुवून सगळं आपण ठेवूया आणि मग आपलं देव बसवूया. चला, काही साधं लिक्विड आहे, ते मूर्ती घेतली तेव्हाच दिले, ते थोडं आपण टाकू लावूया. कसं खाचा खाचामध्ये आपल्याला पितांबरीने घासता येत नाही किंवा कुठल्याही याने, तर हे असं स्प्रे केलं की थोडं निघून जातं आणि नंतर पाणी घालून ते स्वच्छ करायचं. असं सगळं देवारा वगैरे मी पुसून घेतला, कारण आपल्याला ही दहा दिवसाची तयारी आहे, कारण दहा दिवसात आपल्याला काही करता येणार नाही देवाकडे, म्हणून सगळं पुसून वगैरे घेतलं. आपला देव जाग्यावर गेला. सगळी मी सगळे देव असे स्प्रेनी आज पुसून वगैरे धुवून वगैरे घेतलेत. सगळा देवारा आपला साफ झाला आणि पूर्ण व्यवस्थित पूजा करून घ्यायची, म्हणजे हार वगैरे सगळं, धूप अगरबत्ती सगळं करून घ्यायचं. आता ही अन्नपूर्णाची मूर्ती आहे, सुनेला तिच्या लग्नात घेत मिळाली आहे ती. मग कुठलंही धान्य घ्यायचं त्याच्यावरती, आता मी तांदूळ घेतले, तुम्ही कुठलंही धान्य घ्यायचं, गहू असू दे काही असू दे, जेव्हा घा वापरतात ते, आणि त्याच्यावरती ती मूर्ती ठेवायची. हप्त्याने पंधरा दिवसांनी आपण ते धान्य बदलायचं. देव आपल्या आपल्या पद्धतीने बसवायचे, ते काय मी सांगून कोणी सांगून आपले देव बसत नाही. आपली जी पद्धत असेल ज्या पद्धतीने आपण बसवतो. आता अगदीच कोणाला माहीत नसेल, कोणाचे म्हणजे आईवडील किंवा कोणाचं राहिलं नसेल तर ठीक आहे, कोणी सांगणारं म्हणजे नसेल तर ठीक आहे, नाहीतर जे असेल त्या पद्धतीने आपला देव बसवायचा. आता आम्ही टोपलीत असं माती वगैरे घेऊन त्याच्यात धान्य पेरून त्याच्यात आपला तांब्याचा घडा बसवतो.
मी दाखवते तुम्हाला, त्या पद्धतीने आपण आता आपला घट बसवूया. देवपूजा झाली की मग आपलं घट बसवायचा, माळी बनवायच्या, नऊ दिवस नऊ माळी लावायच्या, एक देवाला लावायची, एक आपल्या आपण जे घट मांडतो त्याच्यावरती एक लावायची, असं सगळं आहे. आणि शिवाय नऊ दिवस उपवास. यावेळेला दहा दिवस आले, जसे गणपती दोन दिवस जास्त आले तसा दसराही दोन दिवस जास्तीचा आहे. हे बघा, हाय माझ्या मैत्रिणीने चांदीचं दिवा हळदी कुंकवाचं भांडं दिलं माझ्या घरातल्या ओपनिंगला, असं ते मी आता वापरणार आहे. त्याच्यातच कुंकू भरून दिलेलं आहे बघा भरपूर. हे असं भांडं आहे, छान गच्च बसतं, मस्त आहे. Thank you Manda. आता आपली देवाची व्यवस्थित पूजा वगैरे झाली. आता आपण आपल्या म्हणजे दुसऱ्या तयारीला ला-, लागूया देव बसवायच्या. हा आपला छानसा देव स्वच्छ झाला. आता हे आहे ना, हे माझं कसं आता ते खालचा ड्रॉवर आहे, नंतर वरती असं म्हणजे खालीवर आहे. आता देव बसवायचं आहे त्यामुळे मला पूर्ण अशी प्लेन जागा हवी आहे. खालच्या पूर्ण ड्रॉवरवर मी नाही बसवू शकत, देवाच्या अंतरातच बसवायचं होतं. मग मी त्या मुलांनी माझ्या असं त्या मापाचंच असं ठोकळा बनवून घेतला, लाकडाचाच आहे तो बनवून घेतला. तो आता तो ठेवायचा, तो ठेवायचा आणि त्याच्यावरती मग व्यवस्थित आपलं घट मांडायचं. हे इकडे मुलांचे पोहे तयार आहे, चालू आहेत नाश्त्याची तयारी. हे टोपली घ्यायची, टोपलीमध्ये आपण देवाचं वस्त्र असतं ना पातळ अगदी, ते अंतरायचं, म्हणजे कसं टोपलीतून माती पण पडू नये बाहेर आणि व्यवस्थित राहावं म्हणून. आणि वरती माती पसरायची. पा माती जरा आम्हाला जरा ओली मिळाली, पाऊसच थांबत नाही तर काय करणार. आणि ती सगळीकडे अशी पसरून घ्यायची, मधी थोडं आपलं घट ठेवायला जागा करायची, थोडीशी माती बाजूला ठेवायची, कारण आपण ते पेरल्यानंतर नंतर ह्या अशा माळी करून घ्यायच्या. माळी, हे आंब्याचं पान आहे, ह्या अशा माळी चालू आहेत. हे आंब्याचं पान आहे, ते आपल्याला कर्या म्हणजे आपला घट तयार करतो त्या घटावरती ठेवायचे आहेत आणि दा दारात लावायचे.
आता आपण करा तयार करूया. या माळी बाजूला ठेवूया. करायला आधी तांब्यामध्ये स्वच्छ पाणी घ्यायचं, तांब्याचा तांब्या घ्यायचा, त्याच्यात स्वच्छ पाणी घ्यायचं. पाण्यामध्ये एक रुपया सुपारी आणि थोडे तांदळाचे दाणे टाकायचे. हळदी कुंकवाची पाच बोटं लावायची तांब्याला आणि आंब्याची पानं वरती ठेवायची आणि त्याच्यावरती नारळ ठेवायचा. असा आपला करा तयार होतो. आता आपण ते लाकडाचं बनवून घेतलं ना मापाचं, त्याच्यावरती मग ते लेवल झालं. आता त्याच्यावरती खाली ताट ठेवायचं, कारण आपली टोपली आहे ती डगमगते, तर त्याच्यावरती खाली ताट असेल तर ती व्यवस्थित राहील. आणि त्याच्यावरती आपली टोपली ठेवायची. सगळं माती वगैरे आपण घातलेली आहे, करा आहे. आता मी बघते कसं बसतंय वगैरे. बाहेर रांगोळी काढून घेते थोडी, कारण आपण देव बसवतोय तर छान दारात ही रांगोळी हवी आहे, दारात दिवा हवा आहे. रांगोळी काढणं किंवा दिवा लावणं काही ह्या गोष्टी सगळ्या शुभ असतात. आपल्या घरात खूप निगेटिव्हिटी असते नेहमी. कचरा तर ठीक आहे असतो, तो आपण काढतो, पण असं कधी आपलं मन दुखवलेलं असतं, कधी आपण म्हणजे वाईट वाटतं, रडतो, भांडतो, बोलतो काही ना काही, या सगळ्या निगेटिव्हिटी आपल्या घरात भरलेल्या असतात. तर असं सगळं करून ह्या निगेटिव्हिटी बाहेर निघतात आणि चांगल्या पॉझिटिव्ह वेव्स आपल्या घरात येतात. आता ही दिव्यातली वात आहे. आपलं हातात बांधायचा रक्षा धागा असतो किंवा नाडा म्हणतात त्याला, असा असतो, त्याचीही वात आहे. मी पण पहिल्यांदाच आणली आहे. आणि हा दिवाही हिच्या आईने घरभरणीत दिला होता. तो आता बघूया. ही वात पण मोठी आहे, छान खालीवर होते. नऊ दिवसासाठी आपल्याला चांगलं आहे. वात कशी बराच वेळ जळल्यानंतर वरती काजळी पकडते आणि मग ती घालवण्यासाठी आपण हालचाल केली की मग ते दिवा जातो. आता हे बघूया, हे वर खाली करायचं आहे तर आपल्याला चांगलं आहे. आणि दिवाही मोठा आहे, त्याच्यामध्ये जवळजवळ पाव किलोला थोडं कमी असं तेल राहतं, म्हणजे सकाळी टाकलं तर रात्रीपर्यंत बघायला नको. रात्री काय रात्रभर पण छान जळेल. आता मी पहिल्यांदा ट्राय करते, बघूया. अशी सगळी आपली तयारी चाललेली आहे. आता दिव्याची तयारी केली. वात पण केवढी मोठी आहे बघा. वाटत होतं अर्धी घ्यावी, पण म्हटलं बघूया, पहिलीच वेळ आहे आधी कशी काय जळते म्हणून पूर्ण घेतली. असा हा आपला दिवा तयार. आता पुढचं थोडं असं आहे ते आपल्याला वाटतं कापावं लागेल, वर खाली आहे, बघूया कसं होतंय. दिवा झाला. आता आपली टोपली वगैरे पण व्यवस्थित राहते. आता खाली रांगोळी काढूया. ताट ठेवून त्याच्यावरती टोपली करा. पानाचा विडा, एक रुपयाचं नाणं आणि सुपारी असा विडा ठेवायचा. त्यालाही हळदी कुंकू घालायचं. टोपलीला हळदी कुंकू लावायचं. अशी आपली छान पूजा करायची. देवीला वेणी बिणी काय हार फूल काय जे असेल ते घालायचं आपल्या पद्धतीने. दिव्याला हळदी कुंकू घाला लावायचं, तांदूळ घालायचे आणि दिवा लावायचा. दिवा महत्त्वाचा आहे.
पहिल्यांदाच लावतोय तर आपण हळद कुंकू घालून दिव्याची पूजा करायची, फुल घालायचं. आपण झोपलेलो असतो तेव्हा दिवाच एक असतो जो आपल्या देवाला जागवत असतो, तोच त्याच्या साथीला असतो. आणि नऊ दिवस महिषासुराशी लढत असते देवी, म्हणून तिचा हा तिला नैवेद्य, तिची पूजा, म्हणजे तिचं अगदी म्हणजे जसं आपण तिची सेवा करतोय की ती लढते म्हणून, अशा पद्धतीने म्हणजे असं समज घेऊनच आपण त्याची सेवा करायची म्हणजे. आणि आता आपण माती पूर्ण पसरली होती, त्याच्यावरती आता हे धान्य घालायचे, सात प्रकारचे, कुठलेही धान्य घ्या. आणि त्याच्यावरती आपण थोडीशी हलकीशी माती घालायची, जास्त नाही घालायची कारण त्यांनाही वरती यायला जागा हवी आहे. वरून पातळ लहर द्यायची, देवीची ओटी तयार करायची. ते नंतर घरात नाहीतर कोणाला कोणाची भरायची. आपण कसं हळद कुंकू लावून ओटी भरतो तशी भरायची. आता आपली माळ लावायची. एक आपल्याला देवाजवळ लावायची असते देवाच्या वरती, आणि एक आपण घट मांडतो ना त्याच्यावरती लावायची. नऊ दिवस अशा माळा लावायच्या. असा माझा घट बसला. आता आरती करायची. आरती झाली की नैवेद्य दाखवायचा. नैवेद्य काहीही ठेवायचा, अगदी ताट भरून ठेवायला हवंय असं काही नाही. गोडाचा काहीही ठेवला तरी चालतो. असा आपला देव बसला. कशी वाटला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार. नंतर मग आमचं भजनाला जाते मी. ते भजन झालं. व्हाईट साडी.
ओंकार.
म्हणजे सगळं हे आटपून परत चारच्या भजनाला गेले मी. बरं, मी आता ईस्टला आले. भजन आमचं वेस्टला असतं. सगळी ताकद मनात असलं ना की सगळं होतं. नमस्कार.